टीम इंडियाचा यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतने अपघातात त्याचा जीव वाचवणाऱ्या दोन तरुणांना खास गिफ्ट दिली आहे. तीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी ऋषभचा दिल्ली डेहराडून महामार्गावर अपघात झाला होता. त्याची कार दुभाजकाला धडकून भीषण आगीत सापडली होती. त्यावेळी रजत आणि निशू या दोन तरुणांनी धाडस दाखवून ऋषभला कारमधून बाहेर काढले आणि रुग्णालयात दाखल केले. त्यांच्या वेळीच केलेल्या मदतीमुळे ऋषभचा जीव वाचला आणि तो पुन्हा क्रिकेटमध्ये परतू शकला. अपघातानंतर ऋषभ बरा झाल्यानंतर त्याने रजत आणि निशूची भेट घेतली. त्यांना कृतज्ञतेची भावना व्यक्त करत त्यांनी दोघांना स्कूटी भेट दिली. सध्या या स्कूटीवर ऋषभ पंत असे नाव लिहिलेले आहे. या दोघांमुळेच ऋषभ क्रिकेटमध्ये पुनरागमन करू शकला. ऋषभने I P एलमध्ये आणि नंतर कसोटी क्रिकेटमध्ये आपल्या फॉर्मचे पुनरागमन केले. टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेत्या संघाचा तो भागही होता. सध्या ऑस्ट्रेलियन मीडियाने ऋषभ पंत आणि या घटनेवरील व्हिडिओ शेअर केला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.